नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जीवन जगत असताना रोज नवीन एका समस्येला, नवीन एका व्यक्तीला आणि व्यक्तीच्या वाईट प्रसंगांना तोंड देत असतात, तेव्हा तुम्हाला आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडणे हे खूप गरजेचे आणि महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्ही हा संदेश फक्त आठ मिनिटे ऐकून घ्याल तर भाग्यवान ठराल. स्वामी तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतील ज्यामुळे तुमचे जीवन त्रस्त झाले आहे. ज्या गोष्टीची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहता, ज्या लोकांपासून दूर जाण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करता, ते सर्व गोष्टी तुम्हाला स्वामी कृपेने आज प्राप्त होणार आहेत. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत, तुमची पाठराखण करतात. हा जो परिवार असतो त्या स्वरूपामध्ये देवाचेच एक रूप तुमच्यामध्ये सहभागी असते. त्या परिवारातील प्रमुख हा करता करविता स्वतः स्वामी आहेत, जो खूप कष्ट आणि परिश्रम घेऊन तुमचे दुःख दूर करून तुम्हाला विसावा देतात. इथे परिवाराच्या हितासाठी आणि आनंदासाठी तुम्ही खूप काही करता. हे हवे ते हवे, याचीही आवड त्याचीही आवड, हा सर्व विचार करत असता आणि तुमचा त्रास वाढवून जातात. इतरांच्या इच्छा पूर्ण करण्यात स्वतःला मात्र विसरून जातात. तुमची हौस काय, तुमचे जगणे काय हेही तुम्हाला माहीत नाही. तुम्ही फक्त इतरांसाठी जगतात, पण परिवाराच्या आनंदासाठी तुम्ही काही कमी पडू देत नाही. पण जेव्हा तुमची बारी येते तेव्हा तुमच्यासाठी कोणीच राहत नाही. चिंता असते त्यांना सर्वांच्या भविष्याची. आनंद फार मिळावा म्हणून तुम्ही प्रयत्नही करता अपार. कधीतरी त्यालाही हवा असतो ते निवांत वेळ, मित्र, परिवार, तरीही करत नाही कधी कुठलीच तक्रार, कारण तो असतो त्या परिवाराचा सुखाचा विचार. त्यामुळे आनंदात असतो संपूर्ण परिवार. बदल हवा असेल तर तुम्ही तुमच्या परिवारासोबत हा संदेश नक्कीच ऐका. कधीतरी समजून घेण्याचा प्रयत्न तरी करा. तुमच्यावर जबाबदारी नसेलही पण विचार करा. भगवंत आहे पाठीशी, करता करविता. त्याचप्रमाणे मायेचा आधार देतात तो वृक्षरूपी स्वामी समर्थ समन स्वामींचा हात तुमच्या जीवनाला फुलवण्यासाठी त्यांच्या रूपात भगवंताचे स्वरूप आहे. स्वामींचा वटवृक्ष तुमच्यावर सावलीचा आश्रय धरत आहे आणि त्यातून आशीर्वाद येत आहेत. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा. तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आता स्वामी तू माझे माता पिता आहेस अशी कमेंट करा. भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्य प्रत्येक क्षणात आनंद घेत चला. स्वामी तुमच्यासोबत आहेत. आज तुम्हाला एकदा नक्कीच प्रचिती येईल. टीका करणारे असतात तसं कौतुक करणारेही आहेत. कुणी कौतुक केलं किंवा नाही केलं तरी तुमची प्रगती थांबणार नाही, कारण तुम्ही तुमचे प्रयत्न करणे सोडत नाही तर मग देव तुमची प्रगती का थांबवेल? येथे कोणालाच तुमच्या प्रगतीशी काहीच घेणे देणे नाही. सर्वजण त्यांच्या स्वार्थानुसार तुमच्यासोबत वागतात.
आजचा विचार, घराची आखणी आहे, प्रेम घराचा पाया, थोर माणसे घराच्या भिंती आहे, तर सुख हे घराचे धन आहे. तुमच्या इथे काय पाहायला मिळते हे आता तुमच्या परिवाराच्या आणि तुमच्या वागणुकीवर आहे. स्वामींनी म्हणजे तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्यांनी तर सर्वांना सर्व काही समान दिले आहे. आता फक्त तुम्ही वापरा कसे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये व्यर्थ वेळ स्वार्थामध्ये बदलून द्यायचा आहे. कारण जिथे स्वार्थ आहे तिथे प्रेम आणि दुसऱ्याचे कल्याण कधीच राहत नाही. बाळांनो, विचार करा, स्वामी स्वतः तुमच्यासोबत आहेत, मग तुम्हाला कुठल्या गोष्टीची गरज का पडावी? विचार करत असाल तर जिथे जीवाचा कळस असतो, जिथे प्रेमाची माणसे असतात, तिथे सर्व काही आनंदाची धन दौलतीची तिजोरी आहे. तर नामस्मरण जर असेल तर तो घराचा आत्मा आहे. तुमच्या या प्रवासात माया आणि काळजी स्वामी आपल्या लेकरांना देणारच आहे. आजपर्यंत अनेक वेळा अनेक अडचणी सोडून तुम्ही जीवनाचा प्रवास करत इथपर्यंत पोहोचलात. कालांतराने जीवनात अनेक बदल घडणारच, ते तुम्ही स्वीकारही करा. पण स्वामी जेव्हा तुमच्यावर प्रेम करतात तेव्हा तुम्ही खूप भाग्यवान ठरतात. तेव्हा बाळांनो, येणाऱ्या प्रत्येक देवाला, येणाऱ्या प्रत्येक दिवसाला स्वामींची आठवण करून धन्यवाद म्हणा. मान्य करा की तुम्ही खूप काही घडवलंय. तुमच्या आयुष्यामध्ये अनपेक्षित घटना घडवून आणल्यात आणि ज्या रोजच घडत असतात. काही दुःख देतात तर काही आनंद देतात. महत्त्वाचं आहे आज तुम्हाला काय वाटतं आणि स्वामीबद्दल तुम्ही काय विचार करतात. ज्या गोष्टीमुळे तुम्हाला चिंता सतावत आहे त्या गोष्टीचं मूळ बाहेर काढायला मी आहे. तुझ्याकडे खरा भक्तिभाव असेल तर माझ्याकडे तुझ्यासाठी प्रेमाचा वर्षाव आहे. तेव्हा भिवू नकोस, काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हेही तू विसरू नकोस. बाळा, मी तुझ्या सोबत आहे, विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीच नाही. जीवनातील प्रत्येक घटनेला नक्कीच अर्थ असतो. केवळ योगायोग असे काहीही नसते. प्रत्येकामागे स्वामीचा हात असतो. आयुष्याच्या लढाईमध्ये तू आहेस. तुझ्या कष्टाला आधार, तुझे प्रत्येक स्वप्न स्वामी स्वतः साकार करतील. तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामीवर निशंक सोपव. कर्म करत राहा, फळ हे नक्कीच मिळणार. बाळा, सहमत असशील तर लगेच हो सहमत आहे म्हणून सांगायला विसरू नकोस. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजीही करू नकोस. तुला आहे माऊलींचा खास आशीर्वाद, तोही तू स्वीकार कर. स्वामी तिन्ही जगाचे मायबाप आहेत, साथ सोडणार नाहीत. कितीही कठीण वाटत असले तरीही अशक्य असं काहीच नाही. प्रयत्न केल्याने शक्य होते, अवघड काहीच नाही. बाळा, स्वामी मन जाणून घे, तुझ्या मनातील भाव तुझे गुरु शिष्याचे नाते आहे हे तू जगातले आईची माया घेतात. स्वामी सर्वांना सुखाने आनंदाने ठेवतात. चिंता करू नकोस. मायेच्या सावलीत विसावला आहेस तू. तुझ्या आयुष्यात नेहमी आनंदाचे क्षण आणि आनंदाचे वारे बातमी घेऊन वाहत आहे, त्याचा तू हक्कदार आहेस. जाणून घे, ज्याच्यासोबत स्वामी आहे तो खूप श्रीमंत माणूस आहे. ओळखून तर आहे मी सर्वांना. आयुष्यभर ज्या दिवशी कळेल चेहऱ्यावर गोड हसू येईल. खरोखर आज थांबून तर बघ काही मिनिटभर, आयुष्य होईल सुखकर. तुमच्या जीवनात आशीर्वाद स्वामी भरपूर देणार आहेत. हा संदेश तुम्ही मनाने आणि अंतःकरणाने स्वीकारत आहात, कारण तुम्ही स्वामींचे प्रिय भक्त आहात. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये, कारण रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातला ताण जीवनाचा नाश करते. स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून तुमच्या जीवनाचे सोने करते. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील, ज्याचे तुम्ही पात्र आणि अधिकारी आहात. तुमचेही स्वामींवर प्रेम असेल तर परमेश्वरांना केलेली प्रार्थना मान्य होऊन पुढच्या क्षणात सुखाचे क्षण येतील. तुम्हाला चांगले आरोग्य, सुख, शांती आणि इच्छा भरून प्रेम मिळेल. हा वरदान तुम्हाला खास स्वामी देत आहेत. तुमच्या जीवनात आनंद घेऊन येणारा प्रत्येक क्षण येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.